नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग, साहित्यकला लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज छानसा लेख घेऊन आलेले आहे. आमचाही जमाना होता बरं का, आमचाही जमाना होता. शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ऐका आता. आमचाही एक जमाना होता हो, आमचाही एक जमाना होता. पूर्व बा पूर्वी बालवाडीचा हा प्रकार हा प्रकारच नव्हता. प सहा ते सात वर्षानंतर डायरेक्ट शाळेत जायचं आणि शाळेत गेलो नाही तरी कुणाला काही वाटायचं सुद्धा नाही. सायकलने जा, बसने जा, अशी पण पद्धत नव्हती तेव्हा. मुलं एकटी शाळेत गेल्यास काही बरे वाईट होईल अशी सुद्धा भीती कधीही आमच्या आईवडिलांना कधीच वाटली नाही. हा एकोणीसशे नव्वदचा काळ आहे समजा. पास नापास हे आम्हाला कळत नव्हतं. टक्क्यांचा तर आणि आमचा पण काहीही संबंधच नव्हता. असा आमचा जमाना होता. शिकवणी लावली हे सांगायला लाज वाटायची, कारण की ढ असं आम्हाला हिनवलं जायचा. असाही आमचा एक जमाना होता हो. पुस्तकांमध्ये झाडाची पानं आणि मोरपीस ठेवून आम्ही हुशार होऊ शकतो असा आमचा दृढ विश्वास होता. असा आमचाही एक जमाना होता. कपड्याच्या पिशवीमध्ये आणि नंतर चैन म्हणून पत्र्याच्या पेटीमध्ये पुस्तक आणि वह्या रचण्याच्या शिरस्ता हे आमचं एक निर्मिती कौशल्यच होतं. असाही आमचा एक जमाना होता बरं का. दरवर्षी जेव्हा नव्या इयत्तेचं दप्तर भरायचो त्याआधी पुस्तक आणि वह्यांना कवर घालायचो आणि आमच्या जीवनातला एक नवीन वार्षिक उत्सव सुरू व्हायचा. असाही आमचा एक जमाना होता बरं का, आमचा जमाना होता. वर्ष संपल्यानंतर पुस्तकं विकणे आणि विकत घेण्यात आम्हाला विकणे आणि विकत घेण्यात आम्हाला काहीही लाज वाटत नव्हती. आईवडिलांना आमचे शिक्षण त्यांच्यावर फारसा बोजाही असा जास्त नव्हता. असा पण आमचा एक जमाना होता. कोणत्या मित्राच्या सायकलच्या पुढच्या दांड्यावर तर दुसऱ्याला मागच्या कॅरियर कॅरियरवर बसून आम्ही रस्तोरस्ती किती जरी फिरलो तरी ते आत्ता आठवत नाही, पण आमचाही एक जमाना होता बरं का. सरांच्या शाळेमध्ये मार खाताना आणि पायाचे अंगठे धरून उभं राहताना कान लाल होऊन पिरगळला जाताना आमचा इगो कधीही आडवा आला नाही हो. आणि खरं तर आम्हाला इगो काय हे माहितीच नव्हतं हो. असा असाही आमचा जमाना होता. मार खाणं ही आमच्या दैनंदिन जीवनातील एक सामान्य प्रक्रिया होती. मारणारा आणि मार खाणारा दोघंही खुश असायचे बरं का. मार खाणारा यासाठी की चला कालच्यापेक्षा जरा आज कमी भेटलाय, कमी धोपटलं गेलोय आज म्हणून, आणि मारणारा आज पुन्हा हात धुवून घ्यायला मिळालं म्हणून खुश व्हायचा. असा आमचा जमाना होता.
बिनचपला बुटांचे कोणत्याही चेंडू आणि लाकडी बॅटने वेळ मिळेल तेव्हा ग्राउंडवर खेळण्यातले काय सुख होते ते आमचे आम्हालाच माहिती. असा आमचा जमाना होता हो, असा आमचा जमाना होता. आम्ही पॉकेट मनी कधीच मागितला नाही, पॉकेट मनी कधीच मागितला नाही आणि वडिलांनीसुद्धा कधीच दिला नाही बरं का. म्हणून काही गरजाच आमच्या नसायच्या. छोट्याशा असल्यास तर घरात घरातले कुणीतरी पूर्ण करून टाकायचं बरं का. सहा महिन्यातून कुरमुरे फरसाण खायला मिळायचं आणि तरीसुद्धा आम्ही बेहद खुश असायचो बरं का. असा आमचा जमाना होता बरं का, असा आमचा जमाना होता. दिवाळीत लवंगी फटाक्याची एक लड सुट्टी करून एक एक फटाका उडवत बसणे यात आम्हाला अपमानास्पद असं काहीही वाटत नव्हतं. कुणी दुसरा फटाके फोडत असेल त्याच्यामागे आम्ही पळायचो, धावायचो, असा आमचा जमाना होता. आम्ही आमच्या आईवडिलांना कधीच सांगू शकलो नाही. आम्ही आमच्या आईवडिलांना कधीच सांगू शकलो नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, कारण आम्हाला I love you म्हणणं माहीतच नव्हतं. आम्हाला I love you म्हणणं माहीतच नव्हतं. आज आम्ही असंख्य टक्के टोमणे खात संघर्ष करत दुनियेत एक एक हिस्सा झालोय आणि काहींना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलंय, तर काहींना काय माहिती, काहींना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलंय, तर काही काय माहीत ते कुणाला काय माहीत की शाळेतील ते डबल ट्रिपल सीटवर फिरवलेले आणि स्कूलच्या बाहेर त्या हॅ त्या हाफ पॅन्टवाल्या गोळ गोळीवाल्याकडून काय त्या मित्राच्या कृपाने मिळालेल्या त्या गोळ्या, कुठे हरवले ते मित्र, कुठे गेले ते मित्र आणि कुठे गेले ते मित्र, हा संवाद त्यांनी दिलेला आहे तीन वेळेस. असाही त्यांचा जमाना होता, असाही आमचा जमाना होता. आम्ही जगात कुठेही असू, पण हे सत्य आहे की आम्ही वास्तव दुनियेत जगलो आणि वास्तवात पण वाढलोत बरं का. कपड्यांना सुरकुत्या पडू नये, पडू न देणे, कपड्यांना सुरकुत्या पडू न देणे आणि नात्यांमध्ये औपचारिकता जपणं आम्हाला कधी जमलंच नाही हो. भाकरी आणि भाजी शिवाय मधल्या सुट्टीतला काही डब्बा असतो हे आम्हाला कधी माहितीच नव्हतं. असाही आमचा जमाना होता. आपल्या नशिबाला चुकूनही दोष न देता आम्ही आनंदाने आजही स्वप्न पाहतोय. कदाचित ते स्वप्न आम्हाला जगायला मदत पण करतंय बरं का. कारण की जे जीवन आम्ही जगलो त्याची वर्तमानाशी कधीच तुलना होणार नाही, कारण की आमचा जमाना जरा वेगळाच होता.
आम्ही चांगले असू, आम्ही वाईट असू किंवा आम्ही कसेही असू, पण आम्ही खूप एकत्र होतो. असे आमचे मित्र होते, असे आमचे शिक्षक होते, आमचे आई वडील होते, आमचे भाऊ बहीण होते. असा आमचा एक जमाना होता की तिथे फक्त आणि फक्त प्रेमाचा सहवास होता. असा आमचा एक जमाना होता, असा एक आमचा जमाना होता. कशी वाटली कविता? आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.